नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी भव्य रक्तदान शिबिर संपन्न. एकूण 379 रक्तदात्यांनी केले रक्तदान. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी भव्य रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान शिबिरात एकूण 379 रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता व रक्तदान केले. सदरचे रक्तदान शिबिर हे सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या कुशल नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान शिबिरासाठी सिद्धेश्वर ब्लड सेंटर सोलापूर जनसंपर्क अधिकारी नागेश चव्हाण व महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूरचे जनसंपर्क अधिकारी संतोष थोरात यांच्यासह त्यांच्या कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. सदर रक्तदान शिबिराकरिता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, कर्मचारी व पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभले. या रक्तदान शिबिरात स्वतः पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी सहभागी होत रक्तदान केले. RPI Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे व इतर मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नमस्कार. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन तसेच SDPO कार्यालय अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब व ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट निमित्त ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला असून सध्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. तरी इतर लोकांनी येऊन रक्तदान करावे. तसेच सर्व भारतीयांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनी निमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब व तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच अक्कलकोटचे उपविभागीय अधिकारी यामवार साहेब व तसेच अक्कलकोटचे उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजनजी टाकणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या रक्तदान शिबिरास अक्कलकोट मधील सर्व नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. जवळपास आता चालवून 1-2 तासामध्येच जवळपास 200च्या आसपास या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खरंच या उपक्रमचं किती कौतुक करेल तेवढं कमीच आहे. खरंच एक प्रत्येक महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक हा टाकणे साहेब असतील यांचं आदर्श घेण्यासारखं आज उपक्रम या ठिकाणी होत आहे. खरंच मी टाकणे साहेबांचं संपूर्ण अक्कलकोट वासियांच्या वतीने मी धन्यवाद मानतो.